नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की अर्णवने डिलिव्हरी ऑन टाईम होणार आहे की नाही यासाठी ईश्वरीला फोन लावलेला असतो. तो खूप छान मूडमध्ये असतो आणि तिला म्हणतो की काय मग द लुझरची ट्रॉफी हवी आहे की द विनरची ट्रॉफी हवी आहे, डिलिव्हरी वेळेत पोच करणार आहेस की नाही, असं तो म्हणतो. ईश्वरी म्हणते, सर मी तुमचं चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे, मी मिस इंदोर आहे, मी माझ्या शब्दांची पक्की आहे, तुम्ही तुमची the winner he trophy माझ्यासाठी रिझर्व करून ठेवा, मी आलेच आणि डिलिव्हरी ऑन टाईम होणार म्हणजे होणारच, असं तिने वचन अर्णवला दिलेलं असतं. आणि अर्णवला देखील माहिती असतं ही ट्रॉफी तूच डिझर्व करते असं तो मनातल्या मनात ईश्वरीला म्हणतो आणि हसून फोन ठेवतो. इकडे ईश्वरीच्या दारासमोर टेम्पो आलेला असतो आणि आपली धाडशी ईश्वरी कोणत्याही प्रसंगाला सामर्थ्याने तोंड देणारी त्या टेम्पोमध्ये एकटीच बसलेली असते. घरामधील सर्वांना ती हाय हॅलो नमस्कार करून टेम्पोमध्ये बसते आणि त्या दादांना म्हणते की भैया तुम्हाला माहिती आहे ना ऑफिसचा रस्ता, मी जो ॲड्रेस दिला आहे ना त्या ॲड्रेसवरती प्लीज वेळेत आपल्याला पोचवायचं आहे, असं ती त्यांना म्हणते. ते म्हणतात हो तुम्हाला वेळेत पोच करतो. इकडे लावण्या अर्णवच्या जवळ येते आणि मनातल्या मनात म्हणते की तू कितीही ट्राय कर परंतु तुला आज ते मिठाईचे बॉक्स मिळणारच नाहीत आणि द विनरची ट्रॉफी मीच डिझर्व करते. कशी ती ईश्वरी वेळेत तुला डिलिव्हरी पोच करणार आहे ना हेच मी बघते, असं लावण्याने केलेलं असतं. कारण लावण्याने या टेम्पोवाल्यांना हायर केलेलं असतं की ईश्वरीची डिलिव्हरी वेळेत पोचता कामा नये, असं तिचं हिडन अजेंडा असतो. आणि त्या पद्धतीने ती अर्णवला म्हणत असते, अर्णव तुझी ट्रॉफी बनवायला सांगितली होती द विनरची ईश्वरीसाठी, ती मी रेडी आहे बरं का, आता ती कधी येणार आहे ते पुढचं सांग मला. इकडे आपल्याला पाहायला भेटतंय हिला झोप लागलेली असते ईश्वरीला झोप लागते आणि ती मधून उठते आणि त्यांना म्हणते की हा रोड तर ऑफिसकडे जात नाही आहे, तुम्ही कुठे घेऊन चालला आहात? त्या टेम्पोवाल्यांना म्हणते. टेम्पोवाला एक तिथला असलेला स्प्रे काढतो आणि तिच्या तोंडावरती स्प्रे करतो जेणेकरून तिला ग्लानी येते आणि पुन्हा ती झोपी जाते. झोपी जाते तोपर्यंत टेम्पोवाला एका अड्ड्यावरती नेऊन तिला ठेवतो. तिथे ठेवून तो पत्ते खेळत बसतो आणि ईश्वरीला थोडी थोडी फार शुद्ध येऊ लागते. हे कुठं आणलेलं आहे मला हे तिला काहीच समजत नाही. त्याने एका अड्ड्यावरती आणलेलं असतं आणि टेम्पोवाला जाऊन तिथे पत्ते खेळत बसलेला असतो त्यांच्या गँगसोबत. ईश्वरीला समजतं, ईश्वरीचा मोबाईलसुद्धा त्याने फेकून दिलेला असतो.